हाय, हॅलो, नमस्कार. कसं काय मंडळी, मजेत ना? मी पूजा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर थंबनेल, टायटल पाहून तुम्हाला समजलंच असेल की आजच्या व्हिडिओमध्ये काय होणार आहे. तर मी आज पुन्हा एकदा आलेले आहे तुळशीबागेमध्ये आणि तेही संध्याकाळची तुळशीबाग, म्हणजे सहा ते सात नंतरची तुळशीबागेमध्ये खूप सुंदर व्हरायटी पाहायला भेटते. खूप कमी प्राईसमध्ये खूप चांगल्या क्वालिटीची आपल्याला इथे व प्रत्येक गोष्ट पाहायला भेटेल. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी सगळी तुम्हाला इन्फॉर्मेशन प्राईससोबत एक्सप्लोअर केलेलं आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि आजचं जे एक्झॅक्टली लोकेशन आहे तर ते जे आपलं फुल मार्केट आहे किंवा मंडई आहे तर तिथली जी पूर्ण लेन आहे तर ती मी तुम्हाला एक्सप्लोअर केलेली आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आणखी नवीन कोणताही व्हिडिओ आला तर त्याचं लगेच नोटिफिकेशन पडेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आपण. तर जे तुम्ही आता चप्पल्स पाहतात त्या फक्त आणि फक्त दीडशे रुपयाला दोन, म्हणजे जवळजवळ आपल्याला पंच्याहत्तर रुपयाला एक चप्पल पडत होती. तर अशी तिथे खूप छान वेगवेगळी व्हरायटी होती. आणि जे हे शोकेसचं सामान आहे किंवा खूप सुंदर असे तिथे वस्तू होत्या छोट्या छोट्या, त्या फक्त आणि फक्त पन्नास रुपयाला होत्या. आणि जे टॉयज होते, जे आत्ता हात लावलेले ते छोटे टॉय पन्नास रुपयाला होते आणि जे मोठे टॉयज आहेत तर ते शंभर रुपयाला. आणि त्याची क्वालिटीही खूप छान होती, सॉफ्ट मटेरियल होतं त्याचं. त्याचबरोबर जे ब्लाऊज आता सध्या रेडीमेड ब्लाऊज आहे तर ते फक्त आणि फक्त एकशे वीस रुपयाला रेडीमेड ब्लाऊज आपल्याला भेटत आहेत. आणि जर विथ आपण विथ डिझाईन म्हणजे डिझाईन नसलेले घेतले तर ते आपल्याला शंभर रुपयापेक्षा कमी भेटत होते. त्याचबरोबर ज्या इथे चप्पल्स दिसत आहेत तर त्या दिसताना छान होत्या आणि दिस त्या फक्त शंभर रुपयाला होत्या, बट त्या जुन्या असल्यासारख्या वाटत होत्या, त्याच्यामुळे आम्ही त्या काही जास्त पाहिल्या नाहीत. आणि साड्या साड्यांचीही खूप छान व्हरायटी होती इथे. तीनशे रुपयापासून काठपदर साडी होती आणि खूप सुंदर कलर्स डिझाईन्स होत्या त्याच्यामध्ये. जे आता सध्या ऑक्सिडाईज ज्वेलरी आहे तर त्याची खूप सुंदर व्हरायटी आपल्याला ही फक्त आणि फक्त संध्याकाळी वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये पाहायला भेटेल आणि विथ कमी प्राईसमध्ये आपल्याला इथे पाहायला भेटेल. तीस रुपयापासून स्टार्टिंग आपल्याला कानातले भेटतील आणि जसे तुम्ही घेतील तसे पन्नास, शंभर, दोनशे, अडीचशे रुपयापर्यंत गळ्यातले कानातले भेटतील आपल्याला. आणि जे काचेच्या बॉटल्स आहेत तर त्याची खूप सुंदर वेगवेगळ्या व्हरायटी होत्या आणि ते फक्त पन्नास रुपयाला बॉटल्स होत्या. जे की मी तुम्हाला शोच्या वस्तू सांगितल्या तर त्या बरेचसेच तुम्हाला हे संध्याकाळी पाहायला भेटतील वेगवेगळे स्टॉल. आणि जे हे लॅम्प आहे तर तेही फक्त पन्नास आणि शंभर रुपयाला होते आणि खूप सुंदर लॅम्पचे डिझाईन्स पण खूप छान होते. जे की बॉटल सांगितलं त्याच्यामध्ये कलर्स व्हरायटी ते भरपूर होते आपल्याला. आणि जे हे मोर मोर, हत्ती, उंट असे वेगवेगळ्या साईजमध्ये शंभर रुपयाला तीन, म्हणजे दोन छोटे आणि एक मोठा अशी व्हरायटी होती. त्याचबरोबर ज्या डायऱ्या आहेत तर त्या शंभर रुपये आणि दीडशे रुपयाला ही डायऱ्यांची खूप सुंदर अशी व्हरायटी होती.
ऑक्सिडाईज ज्वेलरीमध्ये खूप सुंदर संध्याकाळच्या टायमिंगला आपल्याला पाहायला भेटेल. त्याचबरोबर जे पर्स आहेत किंवा हँडबॅग्स आहेत त्या फक्त इथे दोनशे रुपयाला होत्या आणि त्याची क्वालिटीही छान होती आणि युनिक पॅटर्नमध्ये होते. तेच तेच पॅटर्न आपल्याला अजिबात पाहायला भेटणार नाही. खूप सुंदर युनिक पॅटर्नमध्ये इथे पाहायला भेटतील आपल्याला. आणि हे जे गळ्यातले आहेत, कानातले सॉरी ब्रॅसलेट आहे, तर त्याची खूप सुंदर व्हरायटी तुम्हाला वेगवेगळे हे स्टॉल पाहायला भेटतील इथे. आणि ह्याही पर्स आहेत, तर इथे स्टार्टिंग आपल्याला शंभर रुपयापासून पर्स होत्या किंवा क्लचर्स म्हणतो आपण जे लग्ना लग्नासाठी किंवा असे फंक्शनल असते, तर त्याची खूप सुंदर वेगवेगळी व्हरायटी शंभर रुपयापासून स्टार्टिंग होती. आणि हे जे गळ्यातले आहेत ते शंभर रुपयाला तीन, म्हणजे तुम्ही दोन गळ्यातले एखादं ब्रासलेट किंवा दोन ब्रासलेट एक गळ्यातलं असं काही तीन कॉम्बिनेशन करून शंभर रुपयाला तीन असे खूप सुंदर वेगवेगळे युनिक पॅटर्नमध्ये इथे व्हरायटी पाहायला भेटेल आपल्याला. आणि इथे एक ताई होत्या, तर त्यांच्याकडे साड्या होत्या आणि त्या फक्त दोनशे रुपयाला साड्या होत्या आणि खूप सुंदर व्हरायटी होती. क्वालिटीही छान होती. दोनशे रुपयाच्या मानाने क्वालिटीही छान होती की जे तुम्ही कमी प्राईसमध्ये तुम्हाला खूप सुंदर साड्या भेटत होत्या इथे. त्याचबरोबर डिनर सेटचीही व्हरायटी इथे छान होती. एकोणतीस रुपयापासून आपल्याला प्लेट स्टार्टिंग होती आणि त्याची क्वालिटीही छान होती की आपण यूज करू शकतो असे चांगल्या क्वालिटीचे होते. त्याचबरोबर प्लाझो आणि कुर्ती तर अशी फक्त अडीचशे रुपयाला इथे व्हरायटी होती आणि खूप वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये व्हरायटी पाहायला भेटेल आणि साईजही आपल्याला small to double X L triple X एलपर्यंत भेटतील. त्याचबरोबर हे जे शॉर्ट्स कुर्ती आहेत तर त्याची फक्त दीडशे रुपयाला म्हणजे तीनशे रुपयाला दोन अशी शॉर्ट कुर्तीज होते आणि त्याच्यामध्ये खूप सुंदर वेगवेगळ्या व्हरायटी आपल्याला पाहायला भेटतील. आणि ह्या एक कुर्ती होत्या त्या ह्या दोनशे रुपयाला होत्या, घेरमध्ये होत्या. त्याची क्वालिटी, कपड्याची क्वालिटी ही छान होती दोनशे रुपयाच्या मानाने. तुम्हाला खूप वेगळे डिझाईन्स, कलर्स, व्हरायटी इथे पाहायला भेटतील. आणि इथे पूर्ण ड्रेस होता तो फक्त आणि फक्त तीनशे रुपयाला, जो की आता सध्या आलिया पॅटर्न आहे किंवा नायरा पॅटर्न आहे, त्याच्यामध्ये खूप सुंदर वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये तीनशे रुपयाला आपल्याला पूर्ण ड्रेस, दुपट्टा, पॅन्ट आणि टॉप असे तिन्ही थ्री सेट आपल्याला तीनशे रुपयाला भेटणार होता. त्याचीही व्हरायटी छान होती, कॉटनमध्ये होते. त्याचबरोबर घागऱ्याची व्हरायटी आत्ता सध्या खूप सुंदर आलेली आहे तुळशीबागेमध्ये. लहान मुलींपासून ते मोठ्या मुलींपर्यंत तुम्हाला खूप सुंदर वेगवेगळे पॅटर्नमध्ये घागरे पाहायला भेटतील आणि प्राईसही खूप कमी प्राईजमध्ये होत्या. लहान मुलांची स्टार्टिंग फक्त मुलींची स्टार्टिंग फक्त दोनशे रुपयापासून घागरे पाहायला भेटतील. जे हेवी घागरे आहेत, जे की आपण म्हणतो वेल्वेटमध्ये, तर ते घागरेसुद्धा आपल्याला दोनशे रुपयापासून स्टार्टिंग भेटतील. त्याचबरोबर आता नवरात्री येत आहेत, तर त्याच्यासाठी जे बांधणीचे घागरे आहेत तर ते आपल्याला स्टार्टिंग तीनशे रुपयापासून पाहायला भेटेल. आणि एका वर्षाच्या मुलीपासून आपल्याला घागरे इथे पाहायला भेटतील. त्याचबरोबर मोठ्या मुलींचे जे घागरे आहेत तर त्याचे जे वेल्वेटमधले घागरे आहेत तर ते दोन हजार बावीसशे असे सांगत होते, बट तुम्हाला बार्गेनिंग जर जमत असेल तर ते बार्गेनिंग करून डिस्काउंट देऊन खूप कमी प्राईजमध्ये आपल्याला भेटू शकते. आणि मोठ्या मुलींचेही जे बांधणीमधले आहेत तर त्याच्यामध्येही खूप सुंदर व्हरायटी आपल्याला इथे पाहायला भेटेल. आत्ता सध्या नवरात्री येत आहेत तर त्याच्यामुळे आत्ता आपल्याला घागऱ्यांची खूप सुंदर व्हरायटी तुळशीबागेमध्ये पाहायला भेटेल. हा जो तुम्ही हातात पाहत आहे तर तो मी घागरा घेतलेला आहे, तो एका वर्षाच्या मुलीसाठी आणि तो फक्त साडेतीनशे रुपयाला मला भेटलेला आहे. आणि त्याचं कपडा क्वालिटीही छान होती आणि कलर कॉम्बिनेशन मला आवडलं. आणि एका वर्षासाठीच्या मुलीसाठी एवढा सुंदर घागरा भेटत आहे साडेतीनशे रुपयात तर खूप छान आहे. आणि जे ऑक्सिडाईज ज्वेलरीमधले गळ्यातले आहेत तर ते तुम्हाला शंभर रुपयापासून स्टार्टिंग गळ्यातले यांची खूप युनिक पॅटर्नमध्ये व्हरायटी पाहायला भेटेल आपल्याला. आणि हे जे स्टॉल आहेत किंवा हे जे उभा राहिलेले आहेत दादा, तर ते फक्त संध्याकाळच्या टायमिंगला आपल्याला जास्त पाहायला भेटतील आणि कमी प्राईजमध्ये पाहायला भेटेल. आणि जे मोजडे आहेत तर इथे दोनशे रुपयापासून मोजडे आपल्याला पाहायला भेटतील. जर